सर्व स्पर्धा परीक्षा विद्यार्थी मित्रांचं पुन्हा एकदा TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. MPW त्यामध्ये महानगरपालिकेचे असो, ZP असो की सार्वजनिक, त्यानंतर ANM, GNM आणि SI म्हणजे सॅनिटरी इन्स्पेक्टर, या सर्वांसाठी कॉमन अशा प्रकारचा हा व्हिडिओ आहे. पोषण न्यूट्रियंट्स ह्या सिरीजमधला हा चौथ्या क्रमांकाचा व्हिडिओ आहे. पोषक द्रव्ये याचे हेडिंग असेल, त्यामध्ये कर्बोदके, प्रथिने या संदर्भात माहिती पाहणार आहोत. मग पाहूया पोषक द्रव्य, त्याची व्याख्या काय. सजीवांच्या वाढीसाठी अत्यावश्यक असणारी आणि सजीवांच्या चयापचय क्रियेत भाग घेणारे अन्नघटक म्हणजे पोषक द्रव्ये. हिची अशा प्रकारची व्याख्या होते. परीक्षेला येऊ शकते किंवा खालीलपैकी अशा व्याख्या दिली जाईल आणि हा जो ऑप्शन आहे तो डिलीट केला जाईल आणि याला काय म्हणतात अशा प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता पोषक द्रव्यांचे वर्गीकरण दोन गटात केलं जातं, त्यामध्ये मुख्य पोषक द्रव्य आणि सूक्ष्म पोषक द्रव्य अशा प्रकारे ते केलं जातं. आता मुख्य पोषक द्रव्ये याला काय म्हणतात ते बघा. मुख्य पोषक द्रव्ये अर्थात इंग्रजीमध्ये त्याला स्टेबल न्यूट्रिएंट्स असं म्हणतात. ज्या पोषक द्रव्यांची शरीराला जास्त प्रमाणात आवश्यकता असते त्यास मुख्य पोषक द्रव्ये म्हणतात. त्यामध्ये कर्बोदके, प्रथिने आणि स्निग्ध पदार्थ. मी तुम्हाला कर्बोदके, प्रथिने, स्निग्ध पदार्थ याबद्दल सांगितलं होतं की शरीराला सर्वाधिक ऊर्जा जी मिळते ती कर्बोदके मार्फत मिळत असते, हे तुम्हाला मी सांगितलेलं मागच्या व्हिडिओमध्ये. आता ह्याच्या पुढे पण यावर सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यानंतर आहे सूक्ष्म पोषक द्रव्ये अर्थात मायक्रोन्यूट्रिएंट्स. ज्या पोषक द्रव्यांची शरीराला अल्प प्रमाणात गरज असते त्यांना सूक्ष्म पोषक द्रव्ये असे म्हणतात. खनिजे, क्षार, जीवनसत्वे. आता ह्या सर्वांचं जर अतिप्रमाण झालं, एक्सेस जर तुमचं खाणं झालं तर त्याचे साईड इफेक्ट देखील आहेत, हे पण लक्षात घ्या. आणि त्या साईड इफेक्टवर परीक्षेला प्रश्न आलेत की म्हणजे व्हिटॅमिन डीच्या आधिक्यामुळे कोणता आजार होतो किंवा XYZ जीवनसत्वाच्या आधिक्यामुळे कोणता आजार होतो, अशा प्रकारचे देखील प्रश्न आलेले आहेत. त्यामुळं कोणत्या दृष्टीनं परीक्षेला प्रश्न आले त्या दृष्टीनं तुम्हाला या व्हिडिओमध्ये प्रत्येक वेळेस मी सांगण्याचा प्रयत्न करेल. आता हे सर्व मुख्य पोषक द्रव्ये कोणते हे पण लक्षात ठेवा आणि सूक्ष्म पोषक द्रव्ये हे कोणते लक्षात ठेवा. आता मुख्य पोषक द्रव्ये खालीलपैकी कोणते नाही अशा प्रकारचा प्रश्न आला आणि हे त्यामध्ये तीन पर्याय 101% असतील आणि एक पर्याय नसलेला कोणता असेल या तिन्हीपैकी एक असेल. त्यानंतर दुसरा परीक्षेच्या दृष्टीने अँगल जर विचार केला तर खालीलपैकी सूक्ष्म पोषक द्रव्य कोणतं नाही तर खालील तीन हे पर्याय असतील आणि हा एक पर्याय त्यामध्ये ॲड केला जाईल जो आपलं उत्तर असू शकतं. ओके, ह्या चार्टमधून कशा प्रकारचे प्रश्न येतात हे तुम्हाला सांगितलं. आता पोषक द्रव्याचे कार्यानुसार वर्गीकरण हे देखील एक महत्त्वाचा पॉईंट आहे. त्यानंतर त्याच्या तीन गटात वर्गीकरण केलं जातं. एक ऊर्जा देणारी पोषक द्रव्ये, त्यामध्ये कर्बोदके आणि स्निग्ध पदार्थ यांचा समावेश होतो. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की कर्बोदकापासून सर्वाधिक जास्त ऊर्जा मिळत असते. आणि शरीर घडवणारी पोषक द्रव्ये अर्थात प्रथिने आणि पूरक पोषक द्रव्ये जीवनसत्वे, क्षार आणि खनिजे.
प्रत्येक कंटेंट जो आहे तो शरीराला खूप आवश्यक आहे. त्यामुळं म्हणत असतात की संतुलित आहार ठेवा. मागच्या व्हिडिओमध्ये संतुलित आहाराबद्दल तुम्हाला मी सांगितलेलं आहे. ओके, मानवी शरीरात मूलद्रव्यांचे प्रमाण कशा प्रकारचे असतं ते आपण पाहूया. मूलद्रव्ये आणि प्रमाण, मानवी शरीरातील प्रमाण टक्केवारी: ऑक्सिजन 65%, कार्बन 18.5%, नायट्रोजन 3.3%, कॅल्शियम 1.5%, हायड्रोजन 0.5%, सल्फर 0.3%, सोडियम 0.2%, मॅग्नेशियम 0.1% आणि सिलिकॉन जे असतं ते अतिशय कमी प्रमाणात असतं. आता कर्बोदके पाहू. सगळ्यात बेस्ट म्हणण्यापेक्षा सर्वाधिक आवडीचा जो विषय आहे स्पर्धा परीक्षेमध्ये कर्बोदकावर विचारण्याचा, म्हणजे ह्या कार्बोहायड्रेट्सवर विचारण्याचा आहे. आता शरीरामध्ये सर्वाधिक वेगाने ऊर्जा निर्माण करून देणारा घटक कोणता आहे तर कर्बोदके, मुख्यत्वे करून स्टार्च आणि स्टार्च म्हणजे पिष्टमय पदार्थ. ओके, कर्बोदके पुढील मूलद्रव्यांची संयुगे बनलेले आहेत. थोडक्यात कर्बोदके कशापासून बनलेली असतात असा प्रकारचा हा प्रश्न परीक्षेत आलेली आहे. मी आता ही वाक्यरचना परीक्षेत आलेली होती म्हणून कंसात तिथं लिहिलेला आहे. मग तुम्ही लक्षात ठेवा CHO, okay, चो काहीतरी लक्षात ठेवा, तुम्हाला जे लक्षात ठेवायचे ते लिहा. C for carbon, H for hydrogen, O for oxygen. आता कर्बोदकाचे रेणुसूत्र आपल्या महाराष्ट्राच्या परीक्षेमध्ये कुठला विचारलं नाही, पण तो सेंट्रल परीक्षेत विचारलं होतं C6H12O6. 1 gram कर्बोदकापासून मिळणारी ऊर्जा किती तर 4 किलो कॅलरी. ही खूप वेळेस प्रश्न विचारलेला आहे. इव्हन आरोग्य विभाग, MPSC, त्यानंतर सेंट्रल रेल्वे परीक्षा आणि पोलीस भरती ह्या सगळ्या परीक्षेला हा प्रश्न आहे. शरीराला लागणाऱ्या एकूण ऊर्जेपैकी कर्बोदकापासून मिळणारी ऊर्जा ही 55 ते 60% ही पुस्तकात उल्लेख केलेला आहे, परंतु काही ठिकाणी जे पर्याय होता प्रश्नामध्ये त्या ठिकाणी 65 ते 80% असा उल्लेख त्यामध्ये आढळलेला आहे. त्यामुळे मी असं लिहिलेलं आहे, तुम्ही पर्याय पाहून प्रेझेन्स ऑफ माइंड वापरून उत्तर निवडावा अशी अपेक्षा करेल. जैवसृष्टीमध्ये सर्वात विपुलतेने आढळणारी संयुगे कर्बोदके, यावर देखील प्रश्न आलेला आहे. सजीवसृष्टीतील कर्बोदकांची निर्मिती पुढील क्रियेतूनच होत असते, ते म्हणजे हिरव्या वनस्पतीमधील प्रकाश संश्लेषण या क्रियेतून. त्यानंतर प्रमुख कर्बोदके हे पिष्टमय पदार्थ आणि निरनिराळ्या शर्करा आहेत. दैनंदिन गरज प्रत्येक वजनाच्या प्रत्येक किलोसाठी 1.5 ते 3 ग्रॅमची आवश्यकता असते. कर्बोदकाला इतर नाव काय तर शरीराचे इंधन, यावर देखील प्रश्न विचारलेला आहे. शरीराचे इंधन असे खालीलपैकी कोणत्या घटकाला म्हटलं जातं तर ते कर्बोदकाला. आता कर्बोदकास शरीराचे इंधन म्हणतात. कर्बोदकातील रेणूमधील हायड्रोजन व ऑक्सिजनचे प्रमाण हे पाण्याच्या रेणूप्रमाणेच अर्थात 2:1 असते. रेणूसूत्र काय आहे? पाण्याचं H2O, अर्थात हायड्रोजनचे 2 रेणू, ऑक्सिजनचा 1 रेणू. ओके, ते कर्बोदकामध्ये जे प्रमाण असतं पाण्याचं ते सेम पाण्याच्या रेणूप्रमाणच असतं, हे सांगायचं त्यांना. कर्बोदके मुखापासून ऊर्जा देण्यास सुरुवात करतात, म्हणजे तोंडात घेतलं की तिथं जसं चावायला चालू होतं तसं सुरू होतं.
आता पहा, कर्बोदकांचे प्रकार जो पॉईंट आहे तो पाहूया. तीन प्रकार आहेत कर्बोदकांचे, ते आहेत मोनोसॅकराइड्स, डायसॅकराइड, पॉलिसॅकराइड. हे एकदम डीपमध्ये प्रकार झाला कर्बोदकामधील आणि त्यावर प्रश्न आरोग्य विभागामध्ये एकच वेळेस का दोन वेळेस काहीतरी आलेला आहे, परंतु MPSCमध्ये यावर प्रश्न आलेला होता. ठीक आहे, पुढे बघा मोनोसॅकराइड, त्यामध्ये काय असतं, त्याची रचना कशी असते, एकच मोनोसॅकराइड असतं, साखरेचा एक रेणू असतो. आणि मोनोसॅकराइड कोणकोणते, तर ते पेंटोज, हेक्सोज. उदाहरण त्यावर आलेलं आहे की पेंटोज हे कोणत्या प्रकारचं मोनोसॅकराइड आहे, त्यामध्ये ग्लुकोज, फ्रुक्टोज, डेक्स्ट्रॉन, गॅलेक्टोज यांचा असतो आणि ते पाण्यात विरघळणारे आहेत. डायसॅकराइड म्हणजे मोनोसॅकराइडचे दोन रेणू असणारे, त्याला डायसॅकराइड म्हणतात. त्यामध्ये लॅक्टोज, माल्टोज आणि सुक्रोज यांचा समावेश होतो. डायसॅकराइड, आता ह्याच्यात उदाहरणं लक्षात ठेवणं आवश्यक आहे तुम्हाला बरं का. उदाहरणं जर तुम्ही एक्झाम्पल लक्षात ठेवाल तर तुम्हाला विचारलं जातं की लॅक्टोज हे कशा प्रकारचं काय म्हणतात कर्बोदकाचा प्रकार आहे, तर ते डायसॅकराइडमध्ये येत असतं. आता शेवटचा जो प्रकार आहे पॉलिसॅकराइड. पॉलिसॅकराइड म्हणजे मोनोसॅकराइडचे हे अनेक रेणू असतात, त्यामध्ये स्टार्च, सेल्युलोज आणि ग्लायकोजनचा प्रमाण असतं. आता पुढचा हा जो चार्ट आहे तो खूप महत्त्वाचा आहे. निरपेक्ष प्रमाणाच्या दृष्टीने सर्वाधिक स्टार्च कशामध्ये असतात, तर ते बटाट्यामध्ये, आणि सापेक्ष प्रमाणाच्या दृष्टीने सर्वाधिक स्टार्च कशामध्ये असतात, तर ते मक्यामध्ये. त्यानंतर आपल्या आहारात भात, पोळ्या, भाकरी अशा पदार्थांचा प्रामुख्याने समावेश होतो, म्हणून जास्त प्रमाणात कर्बोदके देणारे तृणधान्य आपल्या अन्नातील प्रमुख घटक आहेत. बघा, जास्त प्रमाणात कर्बोदके देणारी तृणधान्ये आपल्या अन्नातील प्रमुख घटक आहेत, ह्यावर देखील प्रश्न निर्माण होऊ शकतो. व्हिडिओ पाहतात, परंतु एक सगळ्यात महत्त्वाचा सांगायचा मुद्दा राहिला की TURNING POINTS ॲपवर तुम्हाला आरोग्यसेवक यावर आधारित एकदम बेस्ट अशा प्रकारचं मेंटरशिप प्रोग्राम चालू केलेला आहे. त्यामध्ये टेस्ट, नोट्स आणि ह्या व्हिडिओ जे यूट्यूबवर आहेत त्या देखील तिथं अपलोड करेल, जेणेकरून तुमचं तिथं वेळ वाचेल. यूट्यूबवरच्या ॲडव्हर्टाईज पाहण्याऐवजी डायरेक्ट तुम्ही ते पाहू शकता. तर 149 रुपये सध्या फी आहे. मूळ फी 499 रुपये आहे, परंतु 149 सध्या आहे. जर वाढली तर 199 होऊ शकते. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक देतो. आरोग्य विभाग फोल्डरमध्ये तुम्हाला काय आहे तिथं कोर्सची लिंक मिळेल आरोग्य विभाग फोल्डरमध्ये. बरं, त्यानंतर जर काही अडचण आली तर हा संपर्क क्रमांक आहे, TURNING POINTS या नावानं सेव्ह करा, त्यावर तुमचं नाव, तालुका, जिल्हा पाठवा. आम्ही त्यावर म्हणजे नोट्स वगैरे पाठवतो, ग्रुपची लिंक पण देतो. ओके, आपल्या आहारात ती ठीक आहे, पॉलिसॅकराइड झाले. कर्बोदकीय अन्नस्रोत पाहूया. आता वनस्पती स्रोत कोणकोणते? धान्य, तांदूळ, गहू, मका, ज्वारी, बाजरी. आकंद आणि मूळ कोणकोणते? ते बटाटा, रताळे. फळे, पिकलेल्या फळामध्ये निरनिराळा शर्करा आढळतात. खोड, ऊस आणि सुक्रोज या साखरेचा स्रोत आहे. ऊसामध्ये काय असतं? सुक्रोज. प्राणी स्रोतामध्ये दुधामध्ये लॅक्टोज नावाचे द्विवारिक डायसॅकराइड आहे. पुन्हा एकदा सांगतो, ही जी आहे सुक्रोज, ऊसात असलेले सुक्रोज हे आणि लॅक्टोज हे खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, इम्पॉर्टंट करा आणि लक्षात ठेवा. कर्बोदकांची कार्य काय?
कर्बोदकांचे कार्य बघा. कर्बोदके आहारातील प्रमुख ऊर्जेचा स्रोत आहे, हे लक्षात घ्या. 1 ग्रॅम कर्बोदकापासून मिळणारी ऊर्जा ही 4 कॅलरी, स्टार करा, इम्पॉर्टंट आहे. आहारातून मिळणाऱ्या ऊर्जेपैकी सर्वाधिक म्हणजे 65 ते 80% आणि काही ठिकाणी 55, म्हणजे स्टेट बोर्डमध्ये वगैरे लिहिलं आहे 55 ते 60% हे ऊर्जा कर्बोदकापासून मिळत असते. कर्बोदके मुख्यत्वे करून स्टार्च आहेत आणि स्टार्च म्हणजे थोडक्यात काय तर ते पिष्टमय पदार्थ. स्टार्च रेणूचे विघटन होऊन माल्टोज आणि माल्टोजचेही विघटन होऊन ग्लुकोज शर्करा तयार होत असते. पुढे ग्लुकोज शर्करेचे आतड्याच्या स्तरामधून अभिशोषण होते आणि ती शर्करा रक्तामध्ये मिसळते आणि चयापचय क्रियेसाठी ही शर्करा पुरवली जाते. पेशींच्या चयापचयासाठी वापरून उरलेल्या जादा शर्करेचे ग्लायकोजनमध्ये रूपांतर होते व ते ग्लायकोजन यकृत पेशीमध्ये साठवले जाते. उपाशी राहण्याची वेळ आल्यावर काय असतं माहिती आहे का, हे ग्लायकोजनचे विघटन होऊन ग्लुकोज तयार होते व शरीरास ते ऊर्जा मिळवते. जादा शर्करेचे शरीराच्या मेदपेशीमध्ये स्निग्ध पदार्थात रूपांतर होते. लक्षात घ्या, जादा शर्करेचे शरीराच्या मेदपेशीमध्ये अर्थात स्निग्ध पदार्थात रूपांतर होते आणि ते स्निग्ध पदार्थ मेदपेशीत मेद स्वरूपात साठवले जातात. ग्लुकोज आणि फळामधील इतर शर्करापासून शरीराला त्वरित ऊर्जा मिळत असते. ग्लुकोज आणि फळामधील इतर शर्करापासून त्वरित ऊर्जा मिळत असते. आता ही एक चार्ट बनवला आहे, खूप महत्त्वाचा आहे. जी ही चार्ट आहे ना, एक प्रकारे तुमच्या लक्षात ठेवायला मदत होईल. कर्बोदके कोणत्या स्वरूपात, ते स्टार्च अर्थात पिष्टमय पदार्थ स्वरूपात असतात. आता त्यांचं काय होत असतं, स्टार्चचे रेणूचे विघटन झालं की ते माल्टोजमध्ये रूपांतर होतं आणि माल्टोजचे जर विघटन झालं बरोबर, तर ते ग्लुकोज शर्करा तयार होते. आता पेशींच्या चयापचयासाठी ही ग्लुकोज शर्करा जी असते ती त्याचा वापर होत असतो आणि पुन्हा जर ही शर्करा वापर करून उरली तर त्याचे रूपांतर कशामध्ये होत असते, ग्लायकोजनमध्ये. ओके, त्यानंतर ग्लायकोजन कुठे साठवले जातं तर ते यकृतामध्ये साठवले जाते. ग्लायकोजन यकृतामध्ये साठवले जाते. आता पुढे जास्तीच्या शर्करेचे शरीराच्या मेदपेशीच्या अर्थात स्निग्ध पदार्थात रूपांतर होते आणि स्निग्ध पदार्थ हे मेदपेशीत मेद स्वरूपात साठवले जाते. अशा प्रकारचा हा डायग्राम आहे. कर्बोदकांचे संतुलित आहारात प्रमाण 50 ते 60% असणे आवश्यक आहे, जे मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं. पुढे एखाद्या पदार्थात कर्बोदके असतील तर त्यावर आयोडीनचे थेंब टाकल्यास पर्पल, ब्ल्यू, ब्लॅक, जांभळा रंग प्राप्त होत असतो. यावर देखील प्रश्न आलेला आहे, म्हणूनच ते बॉक्समध्ये घेतलेला आहे. पुढचा कार्य जे आहे प्रथिनांचा बचाव करणे. प्रथिनांचा बचाव, प्रोटीन स्पेरिंग. दैनंदिन आहारातून पुरेसे कर्बोदके घेतल्यास ऊतीमधील प्रथिने टिकून राहतात. स्निग्धांचे चयापचय, आहारातील स्निग्ध पदार्थांचे चयापचय नीट होण्यासाठी कर्बोदकांचा उपयोग होत असतो. पुढे तंतुमय कर्बोदकांचे महत्त्व म्हणजे फायब्रस कार्बोहायड्रेटचे जे काय कार्य किंवा महत्त्व आहे ते बघा. आहारात स्टार्च व शर्करेबरोबरच पचनास अत्यंत जटिल अशी तंतुमय कर्बोदकेही असतात. बरोबर. तंतुमय कर्बोदकाचा एकमेव स्रोत असतो वनस्पती. स्टार करा, लक्षात ठेवा. त्यापैकी काही विद्राव्य असतात तर काही अविद्राव्य व त्यांच्यामुळे आतड्याच्या स्तरातून होणारे कोलेस्ट्रॉलचे अभिशोषण रोखले जाते. अविद्राव्य कर्बोदकीय तंतुमय द्रव्यामुळे मलोत्सर्जनास खूपच फायदा होत असतो. आता मलोत्सर्जनासाठी उपयोग काय, तर अविद्राव्य कर्बोदकीय तंतुमय द्रव्य जे आहेत ते मलोत्सर्जनास खूप मदत करत असतात, हे लक्षात ठेवा. कर्बोदके ही प्रामुख्याने स्टार्च या पिष्टमय पदार्थाच्या स्वरूपात असतात. निसर्गात सर्वाधिक प्रमाणात आढळणारे संयुग कोणते, तर ते कर्बोदके. आणि कर्बोदकामुळे ऊतीमधील प्रथिने टिकून राहतात, हे पण लक्षात ठेवा. आणि त्यानंतर कर्बोदकामुळे स्निग्ध पदार्थांचे चयापचय योग्यरित्या होत असते. त्यानंतरचा आहे कोलेस्ट्रॉल. हा टॉपिकवर प्रश्न आलेला आहे आणि ह्या HDLवर आणि LDLवर प्रश्न आलेला आहे. MPSCमध्ये पण आलेला आहे आणि आरोग्य विभागाच्या परीक्षेत देखील आलेला आहे. बहुतेक पोलीस भरतीच्या परीक्षेला पण आलेला होता. ठीक आहे. गुड कोलेस्ट्रॉल कोणाला म्हणायचं? जे HDL असतात त्यांना हाय डेन्सिटी लिपोप्रोटीन म्हणतात, ते गुड कोलेस्ट्रॉल असतात, जे हृदयविकाराचा धोका कमी करण्यास मदत करत असतात. HDL हे शरीरातील अतिरिक्त कोलेस्ट्रॉलचे सेवन करून ते यकृताकडे परत पाठवले जाते आणि हे कोलेस्ट्रॉल यकृतात नाश होत असते, म्हणून HDLला गुड कोलेस्ट्रॉल, चांगले कोलेस्ट्रॉल असे म्हणतात. आणि बॅड कोलेस्ट्रॉल म्हणजे लो डेन्सिटी लिपोप्रोटीन असं त्याचं विस्तारित रूप आहे LDLचं. LDLच्या जास्त प्रमाणामुळे हृदयविकाराचा धोका निर्माण होत असतो, म्हणून त्याला बॅड कोलेस्ट्रॉल म्हणतात. करडई तेलात लिनोलिक ॲसिड रक्तातील कोलेस्ट्रॉलची मात्रा कमी राखण्यास मदत करते. प्रमाण जे आहे 50 ते 70%. ओके. त्यानंतर प्रथिने आणि पुढचा जो आहे स्निग्ध पदार्थ, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओची सिरीज पाहत राहा. हा पुढचा 5व्या क्रमांकाचा व्हिडिओ असेल. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.